तुम्ही कधी पंढरपुरी डाळीमध्ये रवा मिक्स करून पाहिला आहे का? अर्थात नसनच पाहिला तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक वाटी भरून पंढरपुरी डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. हलकासा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपण जी डाळ वापरलेली आहे त्याला कुणी पंढरपुरी डाळ म्हणतात किंवा भाजकी डाळ म्हणतात किंवा त्या डाळीला डाळवंसुद्धा असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी हलकासा रवा भाजून घेतलेला आहे. तर एका भांड्यामध्ये आपण रवा काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी पसरट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी भरून पंढरपुरी डाळ घ्यायची आहे. त्यानंतर भाजून घेतलेला रवा घालायचा आहे. तर इथे मी पंढरपुरी डाळ आणि रवा एकत्र करते. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर इथे मी आपलं सुक्कं खोबरं असतं ना, त्याचा काळा भाग काढून घेतलेला आहे सुरीने आणि मिक्सरमधनं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर ते आपल्याला छोटी अर्धी वाटी घालायचं आहे. तर बाजारामध्ये खोबऱ्याचा किससुद्धा मिळतो, तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. सगळं साहित्य एका भांड्यामध्ये घेतल्यानंतर आपल्याला चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळं ते साहित्य घालायचं आणि बारीक अशी पावडर आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी बारीक अशी मिक्सरमधनं पावडर तयार करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही, बारीक अशी पावडर मी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्हाला थो थोडीशी जाडसर वाटली असेल तर या ठिकाणी तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता, पण मी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये ही सगळी पावडर काढून घेणार आहोत. पावडर तयार करून घेतलेली ती एका साईडला ठेवून देऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. तर इथे मी मोठे चमचे वापरलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी मी दोन चमचे तूप घातलेले आहे. तुम्ही जर चमचा छोटा वापरणार असाल तर तीन चमचे या ठिकाणी तूप वापरा. तूप गरम झालं की आपण जी मिक्सरला पावडर तयार करून घेतली होती ती आपल्याला तुपावरती घालायची आहे आणि खमंग अशी आपल्याला ही पावडर भाजून घ्यायची आहे. अगदी ह्या पावडरचा रंग बदलतो. आपण जी डाळ वापरलेली आहे ती डाळ भाजलेली आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ लागणार नाही भाजायला. तर चला इथे मी ही डाळ भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. भाजत आल्यानंतर खमंग असा या पावडरचा वास सुटतो. तर इथे पाहू शकता रंगसुद्धा बदललेला आहे आणि खमंग असं मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. तर त्यानंतर त्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर ज्या वाटीने आपण पंढरपुरी डाळ घेतली होती त्या वाटीने आपण आधी एक वाटी दूध घालणार आहोत. एक वाटी दूध घातल्यानंतर लागन तसं आपण परत ॲड करूया. तर इथे मी एक वाटी दूध घालते आणि परत असंही सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते.
तर इथे पाहू शकता मी सगळं असं परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी मला दूध थोडंसं कमी वाटतंय म्हणून मी परत अर्धी वाटी दूध घालणार आहे. म्हणजे एकूण मी दीड वाटी दूध घातलेलं आहे. तर अर्धी वाटी रवा, एक वाटी पंढरपुरी डाळ, त्यासाठी या ठिकाणी मी दीड वाटी दूध वापरलेलं आहे. दूध घातल्यानंतर परत आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता दूध घातल्यानंतर मी परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही इथे. त्यानंतर आपण ज्या वाटीने रवा घेतला होता ना त्या वाटीने आपल्याला एक वाटी पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी पिठी साखर घालते आणि परत हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्या चमच्याने मला हलवायला जमत नव्हतं म्हणून या ठिकाणी मी छोटं उलटणं वापरलेलं आहे. साखर आपल्याला यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. तर इथे मी साखर व्यवस्थित मिक्स करून घेते. तर अजूनपर्यंत मी तुम्हाला रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आपले लाडके गणपती बाप्पा येतात आहेत, त्यांच्या आवडतीचा आज आपण पदार्थ बनवणार आहोत. तर साखर घातल्यानंतर परत इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स केल्यानंतर हे सगळं साहित्य एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आज आपण पंढरपुरी डाळीपासून आणि रव्यापासून मऊ लुसलुशीत असे मोदक बनवणार आहोत. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने केले ना हो, नेहमी हीच पद्धत वापरून करणार, एवढे मऊ लुसलुशीत हे मोदक तयार होतात. तर एका भांड्यामध्ये सगळं साहित्य काढून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दूध पावडर घालायची आहे. तर इथे मी छोटी अर्धी वाटी दूध पावडर घातलेली आहे. पोह्याचे चमचे म्हटलं तर हे दोन चमचे दूध पावडर आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून विलायची पावडर घालायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही दूध पावडर घातल्यानंतर मी अगदी व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. छान अगदी व्यवस्थित याचा गोळा तयार होतोय, पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर आपल्याला मोदकाचा साचा घ्यायचा आहे. मोदकाचा साचा घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला तूप लावायचं आहे. तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा, पण या ठिकाणी मी तुपाचा वापर केलेला आहे. तर तूप लावल्यानंतर परत आपला हा साचा बंद करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर इथे मी बंद करते आणि व्यवस्थित असं हे सारण त्यामध्ये भरून घेते. तर आपल्या चॅनलवर मी तळणीचे मोदकाची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्कीच जाऊन पहा. तर मोदकाचा साचा बंद केल्यानंतर त्यामध्ये आपण हे सारण भरणार आहोत. तर लगेच आपल्याला गच्च भरायचं नाही, त्यामध्ये आपल्याला थोडीशी जागा ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहे. तर इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत.
बारीक तुकडे करून घेतलेले आहे त्याचे. तर आपल्याला ते मध्ये घालायचे आहे, त्यावरती परत थोडंसं आपल्याला हे सारण घालायचं आहे आणि पॅक बंद असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. खाली हाताला थोडंसं प्रेस करायचं म्हणजे छान असा मोदकाचा आकार येतो. तर हाताने प्रेस केल्यानंतर आपण हा परत साचा ओपन करणार आहोत. तर इथे मी हा साचा ओपन करते. तुम्ही पाहू शकता खरंच सुरेख असा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही खरंच एकदा या पद्धतीने करूनच पहा, किती मस्त असा मोदक झालेला आहे. आपण जे स्वीटमधनं मोदक आणतो त्यापेक्षा सुद्धा हे भारी मोदक होतात. खरंच एकदा नक्कीच करून पहा. छान असे आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर इथे मी तुम्हाला एक मोदक करून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरासुद्धा मोदक करून दाखवणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले मऊ लुसलुशीत मोदक तयार झालेले आहे. तर गणपती बाप्पा मोरया. तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.